रामकृष्ण हरी. कीर्तनकाराच्या पाकिटाचा प्रश्न जेव्हा गावाला पडतो तेव्हा तो कीर्तनकार कसा असू शकेल सांगा बरोबर. हं? कीर्तनकार गावामध्ये कीर्तनासाठी येत असेल आणि त्याच्या पाकिटाचा प्रश्न जर कीर्तन ठेवणाऱ्याला पडत असेल तर कीर्तन ठेवणारा कीर्तनकाराला न बोलवता तो नर्तकीला बोलवतोय असं म्हणायचं ना. आलं का लक्षात? प्रश्न जर कार्यक्रम नर्तकीचा ठेवायचा म्हटलं तर येतो. आलं का लक्षात? कारण तिला कला वगैरे करायची असते, स्वतःच्या मनाचे हावभाव वगैरे भरपूर काही करायचे असतात. ध्यानात आलं का? म्हणजे मेकअप वगैरे हा खर्च येतो. पुन्हा तिच्याबरोबर वाजवणारे गाणारे वगैरे बरेच काही जण असतात, त्याच्यामुळं त्यांना त्यांचा बी खर्च असतो. त्याच्यामुळं नर्तकीचा कार्यक्रम जर गावात ठेवायचा म्हटलं मग मात्र गावाला विचार करावा लागेल पहा की कार्यक्रम ठेवायचा का नाही तो. परंतु कीर्तनकाराचा कार्यक्रम गावामध्ये ठेवताना असा काय गावाला प्रश्न पडायची काय आवश्यकता नाही. आणि असा जेव्हा प्रश्न पडतो तेव्हा लक्षात ठेवायचं आपण कीर्तनकार बोलवत नाही, आपण नर्तकी बोलवतोय. जरा कडक शब्द आहेत, लागतील ही जीवाला. अगोदर कीर्तनकार कुणाला म्हणायचं, त्याचं समाजातील कार्य काय, आलं का लक्षात? तो बरं हे बी तुम्हाला कळलं ना हो, काय माहीत आहे का, बऱ्याच जणाला उदाहरणं देतात, जेथे कीर्तन करावे बरं का तेथे अन्न न सेवावे, हे प्रमाण देतात. आता अन्न म्हणजे काय हे माहीत आहे का पहिल्यांदा? प्रथम हे माहीत असणं आवश्यक आहे ना. किंवा द्रव्य देती घेती, प्रथम द्रव्य म्हणजे काय ते माहीत आहे का आपणास? हं? कशाला म्हणतात द्रव्य, कशाला म्हणतात द्रव, कशाला म्हणतात द्राव्य, कशाला म्हणतात द्रावक, कशाला म्हणतात द्रावण, कशाला म्हणतात, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे ना. त्याच्यामुळं उगं गाथेतली प्रमाणं देऊन त्यांना महाराजांना अपेक्षित अर्थ वेगळा आहे. पहा, जसं कीर्तन सांगणे वेगळं, कीर्तन करणे वेगळं आणि कीर्तन होणे वेगळं. जे कीर्तनकार गावात येऊन कीर्तन करतात आणि त्यांच्या कीर्तन करण्यातून गावाचं जर कीर्तन होत असेल, आलं का लक्षात, गावाचं कीर्तन झालं पाहिजे.
यासाठी कीर्तनकारांनी कीर्तन जेव्हा तो करायला सुरुवात करतो तेव्हा त्याचं कीर्तन हळूहळू होत जातं का त्या कीर्तनाचं नर्तकीत रूपांतर होतं, याच्यावर अवलंबून आहे गावाचं कीर्तन व्हायचं का न व्हायचं. जरा काळजीपूर्वक ऐका व्हिडिओ, जरा हा मनाला लागेल बऱ्याच लोकांच्या, परंतु हा प्रश्न तुम्हाला पडू देऊ नका ना. आलं का लक्षात? आपण फक्त द्रव्य ते समजण्यापूर्वी आपणाला द्रव्य म्हणजे काय, धन म्हणजे काय, महाधन म्हणजे काय, पैसा म्हणजे काय, लक्ष्मी म्हणजे काय, हे दक्षिणा म्हणजे काय, प्रसाद म्हणजे काय, हे कळणं आवश्यक आहे ना रे येड्यानो. कळतंय का? जे तुम्ही तोंड घेऊन बोलताय, उगं कमेंट्स करून उगं येड्यासारखं. हे बा, मी फार शहाणा आहे असं नाही, परंतु सत्य बोलणारा माणूस आहे. आलं का लक्षात? माऊली जगद्गुरु तुकोबाराय, माझे नाथबाबा किंवा नामदेव महाराज यांच्या अभंगाचा अर्थ तुम्हाला जर कळला नसेल तर तुम्ही ती प्रमाण वापरू नका. ध्यानात आलं का? कुठली प्रमाण कुठेही देऊ नका, त्याचा पूर्णपणे त्या अभंगाचा पूर्णपणे अभ्यास करा. उगं गात्यात प्रमाण शोधून हे प्रमाण आपण कमेंट्समध्ये देऊया आणि मग काय बोलतोय महाराज ते बघूया. ही काय पाठ वगैरे केलेलं आहे तेव्हा मी हे सगळे अनुभवाचे बोल आहे. ध्यानात आलं का? आणि देणारे, घडवून आणणारे ते आहेत. आपण कोण बावळत? आपण, मी तर स्वतःला कोणीही समजत नाही. मी एक तुमच्यापैकीच एक वारकरी संप्रदायाचा पाईक आहे. परंतु आमच्या वारकरी संप्रदायामध्ये असे काही बाहेरचे वारकरी नसताना आता नवीन नवीन तयार झालेली, ध्यानात आलं का? कुठंच काय जमत नाही, दरोडा टाकायला जमत नाही, मग नाहीच कुठं मिळत तर हान पुजाऱ्याचं काय किंवा देवाचं. आणि असा मनुष्य सुखी राहू शकतो असं वाटतं का तुम्हाला? हे रात्रंदिवस दुःखाने तळमळते, तडपडतेत असे. लक्षात आलं का तुमच्या? त्यांना इतका दंभ आहे, त्यांच्यामध्ये इतका अहंकार आहे, त्यांना इतका द्वेष निर्माण झालेला आहे या लोकांसाठी. त्यातल्या त्या धर्माच्या नावाखाली नाचणारे लोक हे जास्त झाले समाजामध्ये. आलं का लक्षात?
अहो, मी मागेही बोलून गेलो, कुठल्याही धर्माचा कुठल्याही गाथ्यामध्ये उल्लेख नाही. आलं का लक्षात? आणि जर सापडला तर आवर्जून एखाद्याने सांगा, मी त्याच्या चरणावरती नतमस्तक होतो. येतंय का लक्षात? उगं काहीतरी हे ही जी चार लोक आहेत ही घुसलेली आहेत, म्हणजे हे बोगस लोक आहेत, लक्षात ठेवा. आणि ह्या बोगस लोकांना वारकऱ्या वारकऱ्यामध्ये कशा पद्धतीनं जुंपेल आणि त्यांच्यामध्ये लढाई होऊन त्यांच्यामध्ये फूट कशी पडेल हे बघतील. ध्यानात आलं का? तर अशा लोकांना समजून सांगू इच्छितो की कितीतरी वर्ष झाली की संत हे कधी वेगळे होऊ शकत नाहीत. वेगळे कुणाला करणार आहे तुम्ही? तुम्हाला जर तिथं द्वैत आढळलं तरच तुम्ही वेगळं करणार आहे ना. अरे माऊलींच्या पोटी जगद्गुरु तुकोबाराय, तुकोबारायांच्या पोटी एकनाथ माऊली, हे सगळे नामदेव महाराज, हे संत हे द्वैत संपवून त्या अवस्थेला गेलेली माणसं आहेत. वेगळं कुणाला करताय आणि कुणाला नावं ठेवताय? बरं, नावं ठेवण्यासाठी तू तर वेगळा पाहिजे आहे ना त्याच्यापासून, परंतु तू मूर्खासारखा मी त्यांच्यापासून वेगळा आहे असं जर तू समजत असशील तर ते तुमचं अज्ञानपणाचं लक्षण आहे. ध्यानात आलं? ज्याचं त्यांनी समजावं की आपण काय आहोत खरोखरच आपणाला ज्याला सॅटिस्फॅक्शन म्हणतो, आलं का लक्षात, किंवा ज्याला आनंद म्हणतो तो आनंद आपणास मिळतो का, हे ज्याचं त्यांनी ठरवावं बरं का. परंतु माझं स्पष्ट मत आहे की कीर्तनकार गावामध्ये आणायचं म्हटल्यानंतर असा गावाला प्रश्न पडायची आवश्यकताच नाही. आता मी माझ्या गावात सप्ताह ठेवलाय ना, असं कोणी सांगितलं तुम्हाला की कीर्तनकाराच्या पैशाचा किंवा त्यांच्या बिदागीचा दक्षिणेचा हा गावच्या लोकांना प्रश्न पडतो? अजिबात देणं घेणं नाही गावच्या लोकांना त्याचं. आलं का लक्षात? जी व्यक्ती त्या गावामध्ये आहे आणि तीही संप्रदायामधली, कट्टर संप्रदायामधली व्यक्ती आहे, तिला वाटतं फक्त की आपल्या गावात कीर्तन व्हावं वाटतं का कीर्तन करावं वाटतं? जर कीर्तन करावं वाटत असेल तर ही तुमचा कुलचटपणा आहे. गावात कीर्तन व्हावं, लक्षात ठेवा. सांगणारे भरपूर आहेत हो, कीर्तन करणारे भरपूर आहेत. मग सांगणारे करणारे जे आहेत ना, कीर्तन करणारे, त्यांच्या पाकिटाचा प्रश्न येतो. मग ते कीर्तन सांगणारे आणि कीर्तन करणारे आहेत हो, त्यांना तर अजिबात अन्न सुद्धा देऊ नका म्हणून सांगितले.
कळलं का मी काय म्हणतो ते? आपणाला गावामध्ये कीर्तन होण्यासाठी जो ज्या कीर्तनकाराचं कीर्तन होतं असेच कीर्तनकार गावामध्ये आले पाहिजेत ना. आणि असे कीर्तनकार तुम्हाला पंढरपूरला मिळतील, आळंदीला मिळतील, गावोगावी असे कीर्तनकार मिळतील. लक्षात ठेवा. मोफत कीर्तन करणारे ज्या वेळेला कीर्तन करतात त्या वेळेला त्यांचं कीर्तन हळूहळू जस जसं उत्तरार्धाकडे जातं ना तस तसं त्यांचं कीर्तन व्हायला सुरुवात होती आणि गावाचं बी कीर्तन व्हायला सुरुवात होती. कळतंय का? कीर्तन करणारा सांगणारा काय करतो, पाकिट घेतो निघून जातो. त्याचं काय तुमच्या गावाचं पडलंय त्याला? मग त्याला कीर्तनकार कसं म्हणताय? ती नर्तकी हो. लक्षात आलं तुम्हाला? जेव्हा सच्चा कीर्तनकार हे इथं वारकरी शिक्षण संस्थेमध्ये किंवा शिक्षण घेतलेले किंवा अनुभवातून तयार झालेले खेडोपाडी कितीतरी कीर्तनकार आहेत ज्यांच्या हरिपाठ पाठ असणं, मी माझ्या नियमावली सांगितली, त्या नियमात बसणारे कीर्तनकार थोडे आहेत का? हजारोच्या संख्येने कीर्तनकार आहेत. तुम्हाला सप्ताच तुमच्या गावामध्ये जर ठेवायचा, जावा ना आळंदीला, अहो तिथं कीर्तन गावात होण्यासाठी लोक धडपडतात, कीर्तन करण्यासाठी तिथलं कोण धडपडत नाही. ध्यानात आलं? आणि जर धडपडत असेल तर त्याला माऊली नीट ठेवत नाहीत. आलं का लक्षात? देहूमध्ये जावा तुम्ही, हा फडावरती लोक तुम्हाला मिळतातच ना, यांची कीर्तने होतात. ध्यानात आलं का तुमच्या? आणि त्यांना जे तुम्ही काय हे पहा, दैवताला जर प्रसन्न करायचं, दैवताला प्रसन्न करायचं, हरिपाठ ज्यांचा पाठ आहे, हा तुम्ही कमेंट्स करता हरिपाठ पाठ आहे का रे तुमचा? जर हरिपाठ पाठ असेल, हरिपाठ पाठ असणं वेगळं, आलं का लक्षात? तैसेनी दैवत प्रसन्न त्वरित, आलं का लक्षात? किंवा दैवत दिदल्याविना प्राप्त नसते होतो, आलं का लक्षात? आपणाला आपण जेव्हा एखाद्याने आपणाला काहीतरी द्यावं असं वाटतं ना, कीर्तन व्हावं असं वाटतं ना, मग द्यावा असं वाटत असेल तर प्रथम द्यायला शिका दुसऱ्याला. आलं का लक्षात? कारण जे तुम्ही काही देताय तेच तुम्हाला रिफ्लेक्टेड माघारी पुन्हा तुम्हाला रिफ रिफ्लेक्ट होऊन मिळतं. शब्द माझे कडक असतात आणि सर्वांना समजेल असे शब्द असतात. तर प्रथम आपण गावात नर्तकी आणतोय का कीर्तनकार आणतोय हे तुमचं तुम्ही ठरवा आणि मग गावाला पाकिटाचा प्रश्न येतो. हा प्रश्न तुमच्या मनात निर्माण होतो. तुमच्या मनात तो प्रश्न निर्माण होत असेल तर तुम्ही कीर्तनकार नाही आणत, तुम्ही नर्तकी गावात आणता, हे विसरू नका मात्र. ओके. रामकृष्ण हरी विठ्ठल केशव पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.